आपला या ठिकाणी परिचय सांगाल?
मी सुभाष अण्णासाहेब सोनवणे, राहणार मातुलठाण, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. हे GM सीडचं राजवर्धन उन्हाळी कांद्याचं बियाणं आहे. मी गेल्या 20 वर्षापासून कांद्याची शेती करतो. गेल्या 2 वर्षापासून माहितीतून GM सीडचं थोडीशी माहिती भेटली इतर शेतकऱ्यांकडून आणि 2 वर्षापासून मी GM सीडचं बी स्वतः खरेदी केलं मौनगिरी कृषी सेवा केंद्र कोपरगाव. त्याचा मला असा रिझल्ट आला, आपण इतक्या दिवस जी शेती करीत होतो ती बियाणा वाचून थोडीशी आपण मागासलेलो होतो, पण GM सीडने जी शेतकऱ्यांसाठी GM seed या कंपनीने जे बियाणं उपलब्ध करून दिलं त्याचा इथून पुढं शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त वापर करून, तर माझा अनुभव सांगतो, मी 2 वर्षापासून GM सीडचं बियाणं वापरतो, तर 5 पाण्यामध्ये चांगल्या प्रकारचं 17 ते 18 टन एकरी उत्पन्न निघतं. टिकाऊ क्षमता या कांद्याची खूप जास्त प्रमाणात आहे. म्हणजे आज हो कांदा बघा माझा, आजही ह्यो अशा पद्धतीचा कांदा आहे. हा ऑगस्ट महिना संपला, आता सप्टेंबर चालू झाला जवळजवळ. तर सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे का GM सीडचं बियाणं आपण आपल्या शेतीसाठी वापर करावा. उगम क्षमता खूप चांगली आहे. साधारण मी मागच्या वर्षी GM सीडचं 20 किलो बी घेतलं होतं. माझी 7 एकर लागण होऊन साधारण 2 एकराचं बी रोप मी दुसऱ्यांना दिलं आणि माझ्या 7 एकरामध्ये उत्कृष्ट असं उत्पन्न निघलं. एकरी 17 ते 18 टना लोक उत्पन्न निघलं. व्यापारी या कांद्याला बघितल्यानंतर 100-150 रुपये तर जास्त भाव मला मिळतो.
सोनवणे साहेब, या राजवर्धनची व्हरायटी आहे GM सीडची, याच्यातून पूर्णपणे समाधानी आहात?
हा, पूर्ण समाधानी आहे.
आज आपण GM सीडच्या अतिशय नावाजलेल्या अशा राजवर्धन या वाणाविषयी चर्चा करण्यासाठी आलो होतो श्रीरामपूर तालुक्यातील मातुलठाण या गावी. सोनवणे कुटुंबियांनी त्यांचा जो अनुभव या ठिकाणी सांगितला त्यांचा GM seed विषयीचा, खरोखर हा वाण अनुभव वाखाणण्यासारखा आहे. त्यांनी GM सीडला एक वरदान असं म्हणलेलं आहे. राजवर्धन व्हरायटी जी आहे तिला शेतकऱ्यांसाठी एक वरदान अशी व्हरायटी त्यांनी नावाजलेलं आहे.
अजून आपले कांदे साहेब शिल्लक आहे, हे तुम्ही बघू शकता ही चाळ. आणि मी आता ह्या वर्षासाठी बी मौनगिरी कृषी सेवा केंद्रातून हे बियाणं उपलब्ध केलेलं आहे.